ठाकरे गटाचे खासदार संजय दीना पाटील यांचा राजकीय गेम झाल्याची चर्चा आहे, कारण संजय दीना पाटील यांची मुलगी राजोल पाटील या उबाठाच्या अधिकृत उमेदवार आहेत. मात्र त्यांच्या विरोधात मनसेची ताकद लागलेली पाहायला मिळते. भांडूपच्या वॉर्ड क्रमांक एकशे चौदा मधील निवडणूक ही नाट्यमय वळणावर आली आहे, कारण मनसेतील बंडखोर उमेदवार अनिशा माजगावकर यांनी काल रात्री राज ठाकरे यांची भेट घेतली आणि अपक्ष उमेदवारी आपली कायम ठेवली. ठाकरे बंधू युतीच्या जागा वाटपात हा वॉर्ड ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेला. राजोल पाटील या इथे अधिकृत उमेदवार आहेत. मात्र गेल्या चार दिवसांपासून राज ठाकरे भेटीसाठी आणि पाठिंब्यासाठी वेळ देत नाहीत अशी संजय दीना पाटील यांची तक्रार आहे. त्यामुळेच ते अस्वस्थ आहेत. निवडणुकीत आपल्या मुलीचा पराभव करण्यासाठी कोणीतरी डाव खेळतंय असा संशय संजय दीना पाटील यांनी कार्यकर्त्यांशी आणि काही माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, नेमकी काय इथे उमेदवारांची स्थिती आहे, कोणाविरुद्ध कोण आणि पडद्याच्या मागे कोण?
मिलिंद, Bhandup हा परिसर आपणास माहीत आहे की एक मराठी बहुल भाग आहे. इथे मुळात उबाठा यांचं अस्तित्व आणि मनसेचं अस्तित्व बऱ्यापैकी चांगलं आहे आणि या दोन्हीही ठिकाणी दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते जे इच्छुक होते हा वॉर्ड जिंक स्वतःकडे घेण्यासाठी, पण संजय दीना पाटील यांच्या कन्या ज्या आहेत राजूल पाटील यांच्याकडे अधिकृतरित्या उबाठाची उमेदवारी देण्यात आली. अर्थात मनसेकडनं जे इच्छुक होते त्या निमिषा ज्या होत्या त्या इच्छुक होत्या, पण त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली. यामुळे अर्थात मनसेचा उमेदवार इथे बंडखोर आहे आणि अधिकृत उबाठाचे संजय दीना पाटील यांची कन्या राजूल आहे. पण संजय दीना पाटील यांच्याकडे गेले काही दिवस राज ठाकरेंची वेळ भेटण्यासाठी मागत होत आहेत, पण त्यांना राज ठाकरेंनी भेटीची वेळ दिली नाही. काल संध्याकाळी मनसेचे तिथले जे बंडखोर उमेदवार आहेत त्यांच्या मात्र भेट राज ठाकरेंची झाल्याची माहिती समोर येते आणि यामुळे संजय दीना पाटील यांना वाटतं की त्यांचा राजकीय गेम झालेला आहे. एका बाजूला उबाठा मनसे हे दोन मराठी बंधू ठाकरे एकत्रित येण्याचे नाव नाव करतायत, सगळीकडे गवगवा सुरू आहे, पण एका वॉर्डमध्ये त्या दोन्ही उमेदवारांचे इच्छुकांचे एकमेकांच्या विरोधात बंडखोरी आणि कटकारस्थान सुरू असल्याचं उघड झालेलं आहे. यावरनं स्पष्ट दिसून येतं की कुठे ना कुठेतरी ठाकरे बंधू भलेही एका बाजूला सांगतायत की आम्ही दोघे एक आहोत, सगळे मराठी लोकांनी एकत्रित यायला हवंय, पण त्यांच्याच इच्छुकांच्यामुळे नेते मोठे जे खासदार आहेत संजय दीना पाटील हे काही कोणी व्यक्ती छोटा मोठा व्यक्ती नाही आहे, तर ते खासदार आहेत उबाठाचे आणि त्यांच्याच मुलीला अडचणीत आणलेलं गेलेलं आहे मनसेच्या वतीने. राज ठाकरे हे जोरदार त्यांना शक्ती प्रदर्शन करत देत आहेत, वेगळ्या वेगळ्या रसद पुरवतायत असा संशय संजय दीना पाटलांना आहे आणि याची तक्रार थेट त्यांनी आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंकडे मांडलेली आहे.
बर,
तरी देखील काहीच परिणाम होत नाही या यामुळे उबाठा आणि मनसेमधला सारं काही आलबेल नाही या अनेक ठिकाणी बंडखोरी आहे हे उघड होताना दिसून येत आहे. मिलिंद.
ठीक आहे सागर, तू राहाच आपल्यासोबत. तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तिकडे कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीनं मुस्लिम उमेदवार दिल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले. विशेषतः अंबाबाई मंदिर परिसरात दिलेल्या उमेदवारावरून कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी आहे. इतकंच नाही तर या निवडणुकीत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना महायुतीकडून तिकीट नाकारल्याचा रोष सुद्धा काही जण उघडपणे बोलून दाखवत आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीत मतदान घेतलं आणि महापालिका निवडणुकीत आम्हाला विरोध का असा प्रश्न कार्यकर्त्यांकडून होतोय. त्यामुळे या निवडणुकीत ज्याच्या कपाळाला नाही टिळा त्याला मतदान टाळा असं आवाहन हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सुरू केलंय. थेट जाऊयात, विशाल पुजारी आपल्यासोबत जोडले गेलेत आपले प्रतिनिधी. विशाल, कोल्हापुरात सगळंच भारी, आता जशी काँग्रेसची एक वेगळी घोषणा आहे तशी हिंदुत्ववाद्यांची वेगळी घोषणा कोल्हापुरात जोरात चर्चा आहे.
नक्कीच. खरं तर कोल्हापूरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून काही टॅगलाईन चर्चेत होत आहेत आणि सध्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून एक टॅगलाईन चर्चेत आहे, ती म्हणजे ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याला मतदान टाळा असं आवाहन करण्यात आले. याचं कारण म्हणजे महायुतीनं ज्या काही मुस्लिम उमेदवारांना मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी अर्ज जे आहेत ते दिले, त्याच्याच एक रोष जो आहे तो कुठेतरी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून पाहायला मिळतोय. आज त्यांनी एक पत्रकार परिषद देखील घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून मतदारांना आवाहन देखील केलंय. खरं तर याच्या पाठीमागे काही घडामोडी आहेत, त्याच्यामध्ये पाहायचं झालं तर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महायुतीच्या नेत्यांकडे उमेदवारी मागितलेली होती, मात्र अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना उमेदवारी नाकारली. याच्यामध्ये अनेक कारणं होती, ज्याच्यामध्ये आर्थिक कारणास्तव त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली, त्या त्या प्रभागामध्ये प्रबळ दावेदार आहेत का हे शोधलं गेलं. मात्र आता हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून एक सगळ्यात मोठा रोष आहे की विधानसभा लोकसभामध्ये हिंदुत्ववादी मतदान घेण्यात आलं, मात्र महानगरपालिकेमध्ये या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली जात नाही. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून एक सगळ्यात महत्वाची भूमिका जी मांडली जाते की महानगरपालिकेमध्ये एक आमचं नेतृत्व तयार करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, मात्र आम्हाला महायुतीचे नेते हे उमेदवारी अर्ज नाकारतायत आणि त्यामुळेच आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जवळपास कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये वीस प्रभाग आहेत, या वीस प्रभागामध्ये यंत्रणा लावू आणि महायुतीच्या जे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधी कुठेतरी भूमिका घेऊ अशा पद्धतीची भूमिका.
बर, पण विशाल, जे महायुतीचे उमेदवार मुस्लिम उमेदवार आहेत त्यांनी जर का टिळा लावला तर हिंदुत्ववादी लोक मतदान करणार का त्यांना?
नक्कीच त्यांचं एक आव्हान आहे की जे काही मुस्लिम उमेदवार आहेत त्या मुस्लिम उमेदवारांना सगळ्यात महत्वाचा विरोध आहे. ज्या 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 प्रभागामध्ये त्यांना उमेदवारी उमेदवारी हवी होती त्या त्या प्रभागामध्ये विशेषतः हा विरोध केला जातो.
ठीक आहे,
विशेषतः प्रभाग क्रमांक बारा मधल्या उमेदवारांवर जास्त याचा रोष असल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक आहे,
मात्र येणाऱ्या या पुढच्या काही दिवसात काय नेमक्या घडामोडी पाहतात घडतात हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
पाहणं महत्त्वाचं आहे. विशाल, तुर्तास धन्यवाद. कोल्हापुरातून विशाल आहे आपल्यासोबत. मी पुन्हा एकदा येतो, पण तिकडे नाशिकमध्ये शिवसेनेत अंतर्गत वाद उफाळून आलाय. प्रभाग क्रमांक एकतीस मधील इच्छुक उमेदवार शिवा तेलंग यांनी पत्नीसह थेट आत्महत्येचा इशारा दिलाय. शिवा तेलंग यांनी सोशल मीडियावर एक पत्र पोस्ट केलंय आणि पक्षातील काही प्रमुख नेत्यांवर गंभीर आरोप केले. हे पत्र व्हायरल झाल्यानंतर शिवा तेलंग हे not reachable झाल्याचं कळतंय. आपल्या आत्महत्येला अजय बोरस्ते, हेमंत गोडसे, विजय करंजकर, सुदाम ढेमसे हे जबाबदार राहतील असं उघडपणे त्या पत्रात लिहिण्यात आलंय. त्यासोबतच महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी पैशांची देवाणघेवाण करून तिकीट वाटल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला आहे. थेट जाऊयात नाशिकला, प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, नाशिक महापालिका निवडणुकीतलं हे काय आहे? कोण ना कोणतरी आत्महत्येची धमकी देऊनच टाकतं.
मुळात आपण बघितलं तर गेल्या चार ते पाच दिवसांपासून नाशिक महापालिकेची निवडणूक ही अशाच प्रकारे काही ना काही कारणास्तव चर्चेत ठरते. मागील चार दिवस आपण बघितलं तर भाजपमध्ये राडा असेल, गोंधळ असेल किंवा थेट आमदारांनी पैसे घेऊन तिकीट वाटल्याचे देखील आरोप हे भाजपमध्ये करण्यात आले होते. दरम्यान आता भाजप झाल्यानंतर आता कुठेतरी शिवसेनेच्या नेत्यांवरती आरोप केले जात आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नेते, त्यामध्ये माजी खासदार हेमंत गोडसे असतील किंवा शहराध्यक्ष असतील किंवा उपनेते असतील, यांच्यावरती टीकाही केली जाते. दरम्यान हे जे शिवा तेलंग आहेत, नाशिकचा पाथर्डी फाटा परिसर आहे, प्रभाग क्रमांक एकतीस हा येतो. इथे शिवांग तेलंग आणि त्यांच्या पत्नी पूजा तेलंग, तर पूजा तेलंग या खरं तर निवडणुकीसाठी इच्छुक होत्या. गेल्या तीन ते चार वर्षांपासून पक्षाचं ते काम करतायत, पक्ष संघटना देखील वाढीचं ते काम करतायत. मात्र असं असताना देखील त्यांना ऐनवेळी त्यांना माघारही घेण्यात आली होती. या प्रभागामध्ये दोन एबी फॉर्म हे देण्यात आले होते आणि ऐनवेळी पूजा तेलंग यांची माघार झाल्यामुळे तेलंग हे खरं तर कुठेतरी नाराज आहेत आणि त्यांनी आपली नाराजी अशा प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेली आहे, व्यक्तही केलेली आहेत. सोशल मीडियामध्ये त्यांनी व्हॉट्सअपवरती एक पोस्ट केलेली आहे, जवळपास तीनशे ते चारशे शब्दांची खरं तर पोस्ट आहेत आणि यामध्ये त्यांनी हे गंभीर आरोप केलेले आहेत की जे स्थानिक नेते आहेत त्यांनी पैसे घेऊन हे तिकीट विक्री केलेली आहेत आणि आमच्यासारख्या निष्ठावानांवरती अन्याय झाला आहे असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान ही पोस्ट केल्यानंतर शिवा तेलंग हे not reachable देखील आहेत. त्यामुळे एकंदरीतच या आरोपामुळे खरं तर खळबळ ही उडालेली आहे. नक्की हे संपूर्ण प्रकरण काय आहे याची खरं तर चौकशीची देखील त्यांनी मागणीही केलेली आहे.
प्रांजल, महत्त्वाच्या अपडेट्स तुझ्याकडनं घेत राहू. तिकडे कुलाब्यात म्हणजे मुंबईत महायुतीत मोठी लढत पाहायला मिळणार आहे. शिवसेना विरुद्ध भाजप अशी ही लढत आहे. कुलाब्यात शिवसेनेकडून माजी नगरसेविका सुजाता सानप यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भाजपमधून याच मतदारसंघात हर्षिता नार्वेकर या निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे शिवसेना भाजप उमेदवार हे आमने सामने आहेत. दरम्यान कुलाब्यातील एकाच जागेवर मैत्रीपूर्ण लढत होईल असा निर्णय महायुतीच्या नेत्यांनी घेतलाय आणि भाजप तसंच शिवसेना दोघांनाही आपापल्या उमेदवारांसाठी प्रचार करण्याचा अधिकार असल्याचं शिवसेनेचे नेते मिलिंद देवरा यांनी म्हटलंय.
देखिए, ये निर्णय महायुति के नेताओं ने लिया है कि एक ही जगह पे, एक ही सीट पे Colaba में एक फ्रेंडली फाइट होगी और उस फ्रेंडली फाइट में दोनों भाजपा, शिवसेना, हम दोनों का अधिकार, हक बनता है कि हम अपने अपने उम्मीदवारों के लिए एक प्रचार करें। लेकिन अल्टीमेटली हमारा जो उद्देश्य है, हमारा जो लक्ष्य है कि हमें एक ऐतिहासिक जीत लाना है मुंबई में। पिछले पच्चीस वर्षों से मुंबई महानगर पालिका, जो भारत का सबसे बड़ा, सबसे अमीर महानगर पालिका है, जिस पर हम सबको गौरव है, गर्व है, अभिमान है, इसका पूरी तरह से इसका दुरुपयोग किया गया और केवल अमीर कॉन्ट्रैक्टर्स के लिए मुंबई महानगर पालिका पिछले पच्चीस वर्षों से काम कर रही है। आज दक्षिण मुंबई से लेकर उत्तर मुंबई तक लोगों को बदलाव चाहिए, परिवर्तन चाहिए और यह परिवर्तन सोलह जनवरी से अवश्य शुरू होगा।
विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, एकच जागा अशी आहे की बाकी सगळीकडे एकत्र, इथे मात्र लढाई, मतदार स्वीकारतील का? कसे पाहतायत मतदार?
मिलिंदजी, ज्या पद्धतीनं ही निवडणूक सुरू झालेली आहे, मैत्रीपूर्व लढत महायुतीत पहिली पहिली एक अशी जागा आहे, या जागेवरती मै मैत्रीपूर्व लढत होते असं सांगण्यात जरी आलं असलं तरी रोष जो आहे हा खास करून शिवसेनेत आहे. कारण का ही जागा राहुल नार्वेकर यांच्याकडनं सातत्यानं मागितली जात होती. हर्षिता नार्वेकर यांना भाजपकडनं तिकीट देण्यात आलं होतं, मात्र महायुतीमध्ये ही जागा भाजपला देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी राहुल नार्वेकर सातत्यानं करत होते. मात्र शिवसेनेच्या तिथे माजी नगरसेविका सुजाता सानप होत्या. शिवसेनेचं असं म्हणणं होतं की आमची रनिंग सीट आम्ही देणार नाही अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतली आणि त्यानंतर शिवसेनेनेही स्वतःचा उमेदवार दिला आणि भाजपनेही स्वतःचा उमेदवार दिला. त्यामुळे आता या वॉर्डच्या अनुषंगानं प्रचार करताना मात्र आरोप प्रत्यारोप जे आहेत हे महायुतीतल्याच उमेदवारांच्या बाबतीत होताना आता कुलाबामध्ये दिसून येतील. कारण का ज्या पद्धतीनं या जागेवरनं बराच वाद जो आहे हा निर्माण झाला होता, ज्या शेवटच्या वीस जागा राहिल्या होत्या जागा वाटपाच्या, त्या जागांमध्ये ही सुद्धा जागा होती आणि अगदी शेवटच्या क्षणाला हा निर्णय घेण्यात आला की दोघांनाही मैत्रीपूर्व लढत जी आहे ही करायची आहे. त्यामुळे जरी आता कार्यकर्त्यांना सूचना देण्यात असल्या की आपल्या आपल्या पक्षांचा उमेदवाराचा प्रचार करा त्या विभागा त्या प्रभागापुरता, तरी मात्र राहुल नार्वेकर यांचे इतर जे दोन उमेदवार आहेत त्यांच्याच घरातली उमेदवार आहेत त्यांच्यावरती सुद्धा या याच्यामुळे परिणाम जो आहे हा होऊ शकतो. त्या ठिकाणी शिंदेंची शिवसेनेचे कार्यकर्ते तितक्या ताकदीनं काम करतायत का हा सुद्धा प्रश्न जो आहे हा निर्माण झालेला आहे. आणि शिवसैनिका शिवसैनिकांकडून असं ठरवण्यात आलेलं आहे की काही झाल्या आपले माजी नगरसेवक होते सुजाता सानप त्यांनाच आपण पुन्हा एकदा निवडून द्यायचं, अशा पद्धतीने ही मैत्रीपूर्व लढत मुंबईत होते. त्यामुळे या विभागापुरता का असेना मात्र आरोप प्रत्यारोप जे आहेत हे होताना आपल्याला पाहायला मिळतील या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत. मात्र थेट हर्षिता नार्वेकरांच्या प्रचाराच्या अनुषंगानं इतर दोन जे प्रभाग आहेत त्याच्यावरती सुद्धा काहीसा परिणाम जो आहे हा होऊ शकतो आणि त्याचा फटका महायुतीतच असलेल्या भाजपच्या दोन्ही उमेदवारांना आणि याचा थेट फटका राहुल नार्वेकर यांचे बंधू आणि त्यांची वहिनी यांना हा फटका बसण्याची अधिक शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत कुलाब्याचं जर आपण वातावरण पाहायला गेलं तर कुलाब्यामध्ये महायुतीमध्येच काटेकी टक्कर अशा पद्धतीचं चित्र जे आहे हे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईकरांना अनुभवायला मिळणार आहे. मिलिंदजी.
विशाल, तूर्तास धन्यवाद. तिकडे एक आंतरराष्ट्रीय पण खूप महत्त्वाची बातमी, ती म्हणजे व्हेनेझुएलाची राजधानी कराकसमध्ये पहाटे जबरदस्त स्फोट झाले. शहरातल्या विविध भागात एकामागून एक मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज ऐकू आले. या स्फोटामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अनेक लोक घाबरून रस्त्यावर आले. स्थानिक वेळेनुसार मध्यरात्री दीडच्या सुमारास पहिला मोठा स्फोट झाला. त्यानंतर शहराच्या अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला. आकाशात विमानांसारखे भले मोठे कर्णकर्कश आवाज ऐकू येत होते. सोशल मीडियावर समोर आलेले जे काही व्हिडिओ आहेत त्यामध्ये रात्रीच्या अंधारात धुराचे प्रचंड लोटही दिसत आहेत. राष्ट्रपती भवनाच्या परिसरात सतत सायरन ऐकू येत होते. लष्करी जवान पहारा देत होते आणि या स्फोटामागे अमेरिकेचा हात असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सुरुवातीला Venezuela सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नव्हती. संध्याकाळी मात्र व्हेनेझुएलाच्या सरकारनं एक निवेदन जारी केलंय आणि थेट अमेरिकेनं आपल्यावर हल्ला केला असा आरोप केलाय. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा घडामोडी पाहिल्या की जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे का असा प्रश्न पडतो, कारण नवीन वर्षाच्या सुरुवातीला जगात युद्धाचा भडका उडालाय. गेल्या चार वर्षांपासून रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, ते संपता संपत नाहीये. त्यात आता इराण अमेरिका, सौदी अरेबिया विरुद्ध युएई, अमेरिका विरुद्ध Venezuela आणि चीन विरुद्ध तैवान या देशांमधल्या अंतर्गत संघर्षाची भर पडली आहे. इराणमध्ये तर गेल्या आठ दिवसांपासून नागरिकांचा एक मोठा उद्रेक पाहायला मिळतोय. अयातुल्लाह खोमेनी यांचं सरकार उलथवण्यासाठी जनता हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरते. आंदोलकांना रोखण्यासाठी इराणचं सैन्य प्रतिकार करतंय. यात सात नागरिकांचा मृत्यू झालाय. दरम्यान इराणमधील संघर्षात अमेरिकेनं उडी घेतली. आंदोलकांच्यावर हल्ला केल्यास अमेरिका हस्तक्षेप करेल असा इशारा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. आखाती देशातील दोन शक्तिशाली देशही आमनेसामने उभे आहेत. सौदी अरेबियानं वर्षाच्या सुरुवातीला युएईच्या दोन जहाजांवर हवाई हल्ला केला. तिकडे येमेनमध्ये बंडखोर टी एस सी संघटनेला शस्त्रसाठा पुरवणाऱ्या जहाजांवर हा हल्ला करण्यात आला असं कळतं. त्यानंतर सौदी अरेबियानं टी एस सी संघटनेच्या ठिकाणांवर हल्ले सुरू केले. त्यामुळे युएई यांच्या मदतीला उभा राहू शकतो. या सगळ्यामध्ये येमेनच्याच धर्तीवर सौदी अरेबिया आणि युएई हे दोन्ही देश युद्ध पुकारू शकतात. Venezuelaची राजधानी कराकसवर अमेरिकेनं सात हवाई हल्ले केल्याचं कळत आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लष्करी तळ आणि Venezuelaतील अनेक महत्त्वाच्या ठिकाणांवर हल्ले करण्याचे आदेश दिले असंही कळत आहे. हल्ल्याच्या एका व्हायरल झालेल्या व्हिडिओत शहरावर कमी उंचीवरून दहा विमानं उडतायत. ट्रम्प प्रशासनाच्या लष्करी कारवाईला प्रतिसाद म्हणून Venezuela देखील मोठ्या प्रमाणात अमेरिकन नागरिकांना ताब्यात घेत आहे. गेल्या काही काळात जगातल्या अनेक देशांनी अशाच प्रकारची आक्रमक भूमिका घेतली. अशातच चीन आणि तैवान यांच्यातला संघर्ष टोकाला जाऊन चीन हल्ला करण्याची शक्यता वर्तवली जाते. चीननं आपल्या लष्करी कारवायांमध्ये या हल्ल्याचे तसे संकेतही दिलेत. चीननं तैवानच्या आसपास लष्करी अभ्यास सुरू केलाय. चीनकडून बेटाचे प्रमुख काही भाग ताब्यात घेऊन नाकाबंदीचा सराव सुरू झालाय. सोमवारी तैवानच्या जवळ एकोणनव्वद चीनी लष्करी विमानं, अठ्ठावीस युद्धनौका आणि तटरक्षक दलाची जहाजं सक्रिय झाली. Venezuelaवर जो अमेरिकेनं हल्ला केलाय त्याबद्दल आपण थेट दिल्लीला जाऊयात. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. काय नेमकं होतंय पडद्याच्या मागे? का ट्रम्प एवढे अस्वस्थ झाले आहेत?
बिलकुल, खरं तर एक मुद्दा आता स्पष्ट झालेला आहे की अमेरिकेनं हे हल्ले केलेले आहेत आणि रात्री दोन वाजता हे हल्ले केलेले आहेत. ते Venezuelaचे सैन्य स्थळ असतील, महत्वाची ठिकाणं असतील, त्यावर हल्ले केले. आणि त्याचबरोबर ट्रम्प यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की हे एक नियोजन पद्धतीनं हल्ला केला गेलेला आहे आणि याचं कारण सुद्धा देण्यात आलेलं आहे. महत्वाची दोन ते तीन कारणं समोर येतात. पहिलं कारण म्हणजेच की एकोणीसशे सदुसष्ट साली अमेरिकन कंपन्या Venezuelaमध्ये आल्या आणि त्याचबरोबर तिथे तेल उत्खनन करण्याचं काम सुरू केलं होतं आणि त्यानंतर Venezuela सरकारनं एकोणीसशे सदुसष्टलाच एक महत्वाचा कायदा आणला आणि त्यामध्ये या संपूर्ण तेल कंपन्यांना राष्ट्रीयकरणाखाली घेतले गेले आहे आणि त्याचे संपूर्ण संपत्तीचे अधिकार Venezuela सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे कुठेतरी अमेरिकन कंपन्यांवर अन्याय झालेला आहे आणि त्यामुळेच हा हल्ला करण्यात आल्याचे सुद्धा माहिती मिळते. याचाच अर्थ की फक्त आणि फक्त तेलासाठी तेलाचा हा वाद आहे आणि म्हणूनच Venezuela Venezuelaवर या पद्धतीने हल्ला करण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा जो आरोप मागील काही दिवसापासून केला जात होता ट्रम्प सरकारकडून आणि अमेरिकेकडून, तो म्हणजेच की ड्रग तस्करीमध्ये Venezuela संपूर्ण लिप्त आहे, म्हणजेच की ड्रग तस्करीला वेने Venezuelaचा पाठिंबा असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच हा हल्ला करण्यात आला. आणि Venezuelaचे राष्ट्रपती आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी दोघंही सध्या गायब आहेत आणि माहिती अशी मिळते की Venezuelaच्या बाहेर त्यांना नेण्यात आलेला आहे. याचाच अर्थ अमेरिकेने Venezuelaचा राष्ट्रपती आणि त्यांच्या पत्नीला उचलून देशाच्या बाहेर नेलेला आहे, सुरक्षित ठिकाणी नेलेला आहे. परंतु हा संघर्ष जो आहे तो आता इथून पुढे सुद्धा सुरू राहणार आहे, कारण दोन हजार वीस ला अमेरिकेने Venezuelaच्या संदर्भामध्ये आणि त्यांच्या राष्ट्रपतीवर एकशे तीस कोटी रुपया एकशे तीस कोटी रुपयांचा इनाम ठेवला होता की त्यांना जे कोणी माहिती देईल किंवा पकडून देईल. त्यानंतर ती तो आकडा वाढला होता, दोनशे कोटीचा केला होता आणि आताच दोन हजार पंचवीस मध्ये तो आकडा वाढवला चारशे वीस कोटी, म्हणजेच की Venezuelaच्या राष्ट्रपतीवर चारशे वीस कोटी रुपयांचे इनाम ठेवलं गेलं होतं. त्यामुळं आता मुद्दा हा असा आहे की अचानकपणे कसं काय स्ट्राईक करण्यात आला, तिथेच राष्ट्रपती आहेत ही माहिती कशी मिळाली हे सुद्धा Venezuelaच्या तपास यंत्रणांना जे आहे ते शोधावं लागणार आहे.
बरोबर, खरंय रामराजे, याच्यात आणखीन इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अमेरिकेने आपली अशा प्रकारची वेगवेगळी महत्त्वाकांक्षा अनेकदा वेगवेगळ्या कृतीतून वर्तवली आहे आणि आता तर जो फोटो आत्ता आपण टी व्ही स्क्रीनवर दाखवतोय आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, Venezuelaचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत मादुरोला यांना सुद्धा पकडण्यात आलंय.
परंतु आताची स्थिती ही आहे की संपूर्ण ताबा मिळवण्यासाठी.
अमेरिकन सैनिक आहेत त्यांच्या दोन्ही बाजूला, त्यामुळे नेमकं त्यांना कुठे नेण्यात आलं, काय याच्यातली स्थिती आहे, अमेरिकेचे पुढचे इरादे काय आहेत, अमेरिकेला हे सगळं तात फक्त एका कारवाईपुरतं मर्यादित ठेवायचं आहे का हे युद्ध आणखीन वाढणार आहे, असे अनेक प्रश्न आहेत. रामराजे, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.